Audio Jungle. Audio Jungle.
Bharat Ratna इंदिरानगर सत्तर फूट रोड येथील त्रस्त महिला नागरिक यांनी संताप व्यक्त केले. यावेळी महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना विनंतीपूर्वक सांगितले, जर काम नाही झाले महानगरपालिका आयुक्त कार्यालयासमोर येऊन धरणी उपोषण बसू आणि आमचे काम करून घेऊ आम्ही, असे सर्व नागरिक सांगितले.
यांना येण्या जाण्यासाठी वाट थोडं तर आहे का तुम्हाला बघा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
परवा दोघं तिघं पडले इथं आणि एक ज्येष्ठ ते आजी सुद्धा पडली, तरी तरी सुद्धा महानगरपालिका डोळा उघडत नाही.
Satyavijay news.
आयुक्त मॅडम यांना एक नम्र विनंती आहे, ताबडतोब हे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सांगून काम करावे असं नम्र विनंती आहे सगळ्यांचं. जर नाही केलं सगळेजण महानगरपालिका समोर उपोषणाला बसणार आहेत, हे शंभर टक्के तुम्ही आम्ही आश्वासन देतो तुम्हाला. आणि हे ताबडतोब व्हायला पाहिजे. जय जगदंबा मंदिर, भारतरत्न इंदिरानगर इथले ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा तुम्ही विचारू शकता. इकडे आजी कुठे तुम्ही पडला? कोण परवा दिवशी कोण पडला? तुम्ही पडला ना?
हा हा मी पडले, पाण्यात पडले बाबा, उलटी जुलाब होलाय आणि लेकरं बाळा सगळं उलटे करायला लागले ती. आले लेकरं सगळं खड्ड्यात पडतात, कसं राहायचं कसं काय सांगा तुम्ही.
म्हणजे तुम्हाला इथून जाता येत नाही, तुम्ही पण पडला.
हा येत नाही येत नाही, मी पण पडले इथं परवा खड्ड्यात.
अजून कोण पडले परवा दिवशी? तुम्ही पडला आजी?
हा त्यांनी पडले, दोघं दोघं पडले हो.
हा, ते आजी पडलेत बघ. हा आजी तुम्ही इथं पडला त्या दिवशी पाय घसरून
हा पडले का पाय घसरून, पायाला गाडी गुडघ्याला लागलंय.
कुठं लागला तुम्हाला? गुडघ्याला लागले, चाल म्हणजे चालता येत नाही आता.
हा लागलंय, चालता येत नाही लागायचा मला.
म्हणजे महानगरपालिका जबाबदार आहे पूर्णपणे.
हा हा
महानगरपालिका आयुक्त माननीय शीतल तेली मॅडम आपण जबाबदार आहे. या व्यक्ती इथं पडू लागलेत, ड्रेनेज लाईन भरलेलं आहे, कोणी अधिकारी येत नाही, आपण पूर्णपणे जबाबदार आहे.
हा
अधिकाऱ्यांना तुम्ही सूचना द्या ताबडतोब काम करण्यासाठी, नम्र विनंती. आजी बरोबर आहे ना?
बरोबर आहे. हा बरोबर आहे म्हटले.
धन्यवाद.
ಅದು
पडला तुम्ही म्हणजे इथं ना जायला येत नाही, यायला येत नाही, म्हणजे ह्याच्यामुळे तुम्हाला त्रास आहे खूप.
हा हा जायला बी येत नाही, यायला बी येत नाही. हा हा तरस आहे.
आणि महानगरपालिकेला काय सांगणार आहे तुम्ही?
काय अं, साफ करा म्हणून.
साफ करा म्हणून. अजून तिने येतात का इकडं कधी?
कोण बी येत नाही, कोण येत नाही, बघत बी नाही.
आता सहा महिने झाले येतच नाही.
किती महिने झाला?
हा
सहा महिने
सहा महिने झालं कोणी येत नाही इकडं.
कोण बी येत नाही.
कोण येत नाही, बघतच नाही. लेकरं म्हातारा सगळं पडायला लागले.
म्हणजे अधिकारी कर्मचारी सगळ्यांचं दुर्लक्ष आहे.
हा वास वास येत आहे धुण्याचं.
हा
हा लेकरं जेव्हा जेव्हा पडायले ती.
इथले नागरिक प्रचंड संतापलेत महानगरपालिकावर. महानगरपालिका आयुक्त मॅडमला एक नंबर विनंती आहे शेवटची, ताबडतोब हे सर्व काम करून देणे, कारण महानगरपालिका समोर हे सगळे नागरिक येऊन बसणार आहेत उपोषण करण्यासाठी. हे नम्र विनंती तुम्ही ऐकून घ्यावे सगळ्यांचे. कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
दोन दिवसात दोन दिवसात हे करून दे म्हणा, दोन दिवस पुढे
किती वास
हा नमस्कार, Satyavijay News, Mallayya स्वामी. आज आपण अ, इथं भारतरत्न इंदिरानगर जय जगदंबा मंदिर, जय जगदंबा मंदिर शेजारी इथं ड्रेनेज लाईन भरलेलं आहे. अनेक वेळा सांगून सुद्धा अधिकारी, महानगरपालिका कर्मचारी कोणी लक्ष देत नाही आणि अनेक वेळा आम्ही याबद्दल अ, तक्रार सुद्धा दिलेली आहे आयुक्त कार्यालयामध्ये, तरी सुद्धा इकडं कोणच येत नाही. आता बघा, एवढे नागरिक उभे राहिले, इथं जायला यायला वाट नाही आहे. पूर्ण लाईन आहे ना, पूर्ण ड्रेनेज लाईन भरलेलं आहे आणि इकडे जाण्या येण्यासाठी थोडा सुद्धा रस्ता नाही आहे. आता इथं आपले समाजसेवक भीमाशंकर कोळी सुद्धा उभारलेत, त्यांनी पण अनेक वेळा तक्रार दिलेत, तरी सुद्धा काम होत नाही. भीमाशंकर कोळी, तुम्ही काय बोलणार आहे याच्याबद्दल?
मी दोन तीन वेळा अं, साहेबांना फोन करून सांगितलं की आणि जेडो साहेबाला बी मी व्हिडिओ पाठवलेला आहे. तर जेडो साहेबाला पाठवलं, उमेश अण्णा आलते, पण ते रॉडिंगमुळं काम झालेले नाही. जेटिंगच्या गाडी आणून आणून पाठवतो म्हणून सांगितले होते, खाली आश्वासन दिलेत. शेवटीला का ते गाडी का आला नाही. जेटिंगची गाडी आज येते आज येते म्हणले, कमसे कम अडीच महिना झालं तरीसुद्धा गाडी आलेली नाही. अं, साहेबांना विनंती आहे, लवकरात लवकर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या.
शंकर नगर आपले समाजसेवक भीमाशंकर बोलत आहेत. अं, ह्या संदर्भामध्ये नागरिक सर्व सर्व नागरिक, ज्येष्ठ नागरिक संतापलेत. तुमचा काय याच्यामध्ये?
नागरिकाचे कामं प्रॉब्लेमचे सॉल्व्ह होत नाही. नागरिकांचे कामं असं आहे की नागरिकाचं दुर्लक्ष करते त्यांनी. प्रायव्हेटचं काम राहिलं तर पंधरा मिनिटामध्ये त्यांचं काम होऊ शकतं. पण ना हा प्रायव्हेट काम पंधरा मिनिटामध्ये करतात,
प्रायव्हेट काम, प्रायव्हेट काम पंधरा मिनिटात करतात, कारण त्यांना त्यामध्ये पैसे भेटताय ना.
त्यांच्या तिन्ही पैसे देतात. हे नागरिक लोक आलं तरी बी चहा पाणीला तिन्ही पाच पाच हजार रुपये देतात, वीस वीस रुपये देतात लोक, चेंबर लाईन सोडवलं तरी बी. तर नागरिकाचे काम होत नाही. प्रायव्हेटचे काम आता फोन करू द्या, पंधरा मिनिटामध्ये लाईन साफ करून देते.
हा, मग इकडे दाद
तुम्हाला खरा विषय करून दाखवा म्हणलं तर मी खरं बी करून दाखवतो.
इथं दाद येत नाही.
माझ्या खिशातले दोन चार हजार गेलं हरकत नाही, तुमच्या तुमच्या समोर डोळ्यासमोर करून दाखवतो मी प्रायव्हेट काम.
मग काय, इथं दाद येत नाही.
तर नागरिकाचे काम काहीच होत नाही. लवकरात लवकर हे काम करून द्या.
हा, द्यावं लागतंय.
नाही केलं तर आम्ही महानगरपालिकामध्ये ढोली बाजा घेऊन येऊन सत्कार करण्यासाठी येतो आम्ही.
कल आता हूँ नहीं, आज आले तो है नहीं, चार पाच दिन आते.
आता बाता मी
बात करना है.
मराठी मात भरलो हा.
ये बोला करतो.
चला कन्नड माताಡ್ರಿ. आजी, हे किती दिवसापासून भरताय डेरणीचं?
रोज.
रोज?
हा, सहा सहा महिना येत नाही तुम्ही,
आणि रोज सहा सहा महिने हे चेंबर काढायला येत नाहीत, अजिबात बिलकुल येत नाहीत,
येत नाही. आलं तर वरचं काढते जाते, खालचं गाळ कोण काढत नाही.
गाळ काढत नाहीत का?
हा हा ते गेला.
आणि हे चेंबरचे पाणी तुमच्या घरामध्ये बी आहे, सगळ्या घरात भरलेलं आहे.
हा, आम्हाला भरले घरात, सगळं घरात भरले.
बरं ठीक आहे, चालतं मावशी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.